नमस्कार, PimpriChinchwadCityNews अर्थात PCC न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक प्रकरण असं समोर आलेलं आहे. आपल्या निगडी गावठाण येथील एक रहिवासी चाळ आहे, जी गेली 55 ते 60 वर्षापासून जे आहे तिथले रहिवासी इथं राहत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी निगडी पोलीस ठाणे किंवा हे जे चाळचे मालक आहेत त्यांच्याशी त्यांची खूप दिवसापासून चर्चा आहे. जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून हे प्रकरण आहे. इथं काय चाळीतले घर आहेत, त्या घरांना जे आहे ते तोडण्याचं काम झालेलं आहे. सविस्तर माहिती घेतल्यानंतर असं कळालेलं आहे की मूळ जागा मालकांनी जे आहे ही जागा एका बिल्डरला विकलेली आहे आणि इथले जे भाडोत्री आहेत त्यांना त्यांनी अशी सूचना दिली की ही जागा आम्ही विकलेली आहे आणि तुम्ही इथून पुढे आम्हाला भाडं देऊ नका. हे प्रकरण इतक्यात थांबलेलं नाहीये. त्याच्या पुढे असं झालेलं आहे की ते बिल्डरचे काही लोक आहेत ते इथं येतात, काही गुंड प्रवृत्तीचे महिला आणि पुरुष इथं येतात. घराची थोडीशी म्हणजे तोडफोड केलेली दिसून आलेली आहे, आम्ही तुम्हाला ते पण दाखवू. त्याशिवाय इथल्या रहिवाशांना खूप असा त्रास होतोय. एकंदरीत इथले लहान आणि मोठे अशा सर्वांना भेटल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर असं कळतंय की त्यांना जे आहे पर्याय काहीतरी पाहिजे. म्हणजे काय, तर या घरांच्या जागेवरती त्यांना दुसरे घर बांधून देण्यात यावे किंवा इतर ठिकाणी त्यांची सोय करण्यात यावी अशी इथल्या नागरिकांनी मागणी केलेली आहे. धन्यवाद.
मी अर्चना सतीश कंद, मी स्पेशल एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करते आणि मी राहतीये आणि 30 जवळजवळ 15 वर्षानंतर हा त्रास आम्हाला चालू झालेला आहे घरमालकांचा. पहिले ते आम्हाला भाडेवाढ म्हणून शिव्यागाळी करत होते. त्याच्यानंतर नाही काही झालं तर पण 12 वर्ष झाले त्यांनी ही जागा विकली गेलेली आहे. प्लस त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की ही जागा बिल्डरला विकली गेल्यामुळं भाडी आम्ही काही घेणार नाहीये. टोटल घरांची भाडी त्यांनी बंद केली. एकूण घरं इथं 40 आहेत. 15 घरं जबरदस्तीने त्यांनी खाली करून घेतली. 15 घरानंतर तरी आम्ही त्यांना दाद नाही दिली तर त्यांनी गुंड मवाली पाठवून आमच्या खोल्या खाली करण्यात, शिवीगाळी करण्यात, इथं येऊन बसणं, ह्या चंबरवरती शिवीगाळी करणं हे त्यांचं चालू होतं. यंग मुलाशी येऊन आम्हाला इथं त्रास देत होती. त्याच्यानंतर आम्ही तक्रार 2-3 वेळेस पोलीस चौकीला केली. एकदा यमुनानगर पोलीस चौकीमध्ये केली, त्याच्यानंतर निगडी ठाणे इथे आम्ही बरेचदा सगळ्या महिला गेल्या होत्या आणि इथं सर्वसाधारण सगळ्या जातीच्या महिला राहत असून NT, ST, OBC सगळ्या जण राहणार आहेत, त्यांना खूप त्रास देतात ते. आम्ही ठाण्याला गेलो तर आम्हाला सांगितलं की तुमची जातीवादाची केस टाकण्यात येतील तुम्ही जर त्यांच्या विरुद्ध तक्रार केली तर.
ते लोक काही त्रास देत नाही आम्हाला असं सांगतात आणि आम्हाला तिथं उभंही न करता पाठवून देतात लगेच. आणि प्लस त्यांच्या लोकांना बसून ठेवतात आणि थोड्या वेळाने सोडून देतात, आतच घेत नाही. त्याच्यानंतर आम्ही 2-3 वेळेला आम्ही कमिशनर ऑफिसला तक्रार केल्यानंतर वर्षभर आमचा त्रास कमी झाला की परत त्यांचा वर्षांनी त्रास चालू होतो. आणि त्याचे आम्ही पुरावेही तुम्हाला देतो, किती वेळा आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो किंवा आम्हाला किती वेळा तक्रार दिली पोलीस चौकीला, त्याचेही आम्ही पुरावे देतो. आणि यांनी जागा कुणाला विकली त्याचेही आमच्याकडे लेखी तक्रारी आहेत सगळ्या. आणि सगळ्या भाडेकरी जे जुने भाडेकरी आहेत 40 ते 60 वर्षापासूनचे, त्यांच्याकडे त्यांचे आयडेंटिटी सगळे आहेत. लिगल प्रोसिजरमध्येच आम्ही सगळं करतोय, तरी सुद्धा ते आम्हाला दाद देत नाही. आणि प्लस आता ज्या महिला सोडल्यात त्या इतक्या घाणेरड्या शिवीगाळी करतात ते ना की आम्हाला ते ऐकायला सुद्धा नको वाटतं. जबरदस्तीने घरावर येऊन तोडताड करणार. दिवसभर आमच्या घरी कुणी नसतं, आम्ही सर्व माणसं कामाला जातो. सर्वसाधारण लोक असल्यामुळे रोजची कमाई आहे सगळ्यांची. दिवसभर बंद राहतात आणि ते घर बंद दिसले ना की ते घर तोडायला चालू करतात. त्या महिलांचे आम्ही व्हिडिओही दाखवले पोलिसांना, तरी काही तक्रार घेत नाही ते. आणि हो, आमची मागणी हेच आहे की आमचं पुनर्वसन करावं. ज्या बिल्डरनी घरं घेतलेली आहेत ही, त्या बिल्डरनी आम्हाला घराबदली घरं द्यावी, एवढीच आमची मागणी आहे. पण तेही त्यांना पटत नाहीये. यावर आमची एकदा बैठकही झाली घर मालकांची आणि भाडेकऱ्यांची. त्यांनी असं सांगितलं की 1 ते 1.5 लाखाच्या वर तुम्हाला काही देणार नाही, तुम्ही त्वरित घरी खाली करा, नाही तर याचे परिणाम चांगले होणार नाही. आम्ही नोटीस पाठवली आहे कोर्टातर्फे, हा वकिलातर्फे नोटीस पाठवली.
मी ह्या चाळीत भाडेकरी असून माझं नाव मंगल हिरामण केदारे आहे. मी घरी नसताना घर मालकाच्या मुलाने आणि घर मालकाच्या जावयाने मी घरी नसताना माझ्या घराचं कुलूप तोडून त्यांनी स्वतःचं कुलूप लावलं. त्यावेळेला आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. हे बेकायदेशीर त्यांचे कामं चालू आहेत, तरी पण आम्हाला याला न्याय मिळावा.